रामकृष्ण हरी. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावी पंढरी. ज्ञान होय अज्ञानासी, ज्ञान होय अज्ञानासी, ऐसा वर त्या टीकेसी. ज्ञान होय मुढा, अतिमूर्ख त्या दगडा, अतिमूर्ख त्या दगडा. वाचील जो कोणी, जनी त्यासी लोटांगणी, जनी त्यासी लोटांगणी. ज्ञान होय अज्ञानासी, ऐसा वर त्या टीकेसी, ऐसा वर त्या टीकेसी. पौष मासारंभापासून चालू केलेली आपली ही माऊली ज्ञानोबारायांच्या श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरीवरच्या भक्तियोगाचा हा अध्याय क्रमांक 12वा आणि या 12व्या अध्यायावरती आपलं चिंतन चालू आहे. आज चिंतनाचा आपला हा 16वा भाग. गेली 15 भाग आपण चिंतन करत असताना श्रीमद भगवद्गीतेमध्ये अर्जुन आणि श्रीकृष्णाचा जो संवाद आहे आणि तो 12वा अध्यायातला अत्यंत महत्वाचा असा भक्तियोग सांगणारा असा हा अध्याय आणि त्यावरचं आपलं हे चिंतन. मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना आपला 15व्या श्लोकावर आपण चिंतन करत होतो. यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते च हर्षामर्ष भयोद्वेगैर्. मला कोण प्रिय आहे, मला कुठले भक्त प्रिय आहे सांगत असताना भगवंताने अनेक लक्षणं सांगितले, जी साधूची, संतांची, भक्तांची लक्षणं होती. तोच धागा पकडत भगवान आणखी काही लक्षणं त्या ठिकाणी सांगतात. अद्वेष्टा सर्व भूतानांपासून ते सुरू झालं, संतुष्ट सततम योगी. 15वा श्लोक झाला आणि 16व्या श्लोकामध्ये भगवान आणखी भक्तांचं वर्णन करतात, महात्म्यांचं वर्णन करतात, संतांचं वर्णन करतात, साधूचं वर्णन करतात. सगुण भक्ती करणाऱ्या माझ्या भक्ताचं, साधूचं, संतांचं वर्णन माऊली ज्ञानोबाराय सुद्धा भगवंतांनी जे वर्णन केलं ते तुमच्या आमच्यासमोर मांडतात. या श्लोकावरती पहिले श्लोक सांगतो आणि मग ओव्या सांगतो. श्लोक असा आहे: अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथा, अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथा, सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रियः.
आणि ओव्या 72 पासून तर 89 म्हणजे 172 ते 189 म्हणजे 10 आणि 7 जवळपास 17 ओव्या या माऊलींनी या श्लोकावरती केल्या आहेत. आपण चिंतन करूयात. पहिली ओवी सांगतो आणि मग काय करतो, एक एक ओवी सांगतो आणि अर्थ सांगतो, ऐक नाही. पहिली ओवी अशी आहे, जयाच्या ठाई पांडवा अपेक्षे नाही गावा, सुखाशी चढावा जयाचे असणे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना जे भक्त मला प्रिय आहेत त्या भक्ताची लक्षणं मी सांगतोय. काय लक्षण आहे? अनपेक्ष शुचिर्दक्ष. अनपेक्ष, जे कुठलीही अपेक्षा करत नाही, जे भक्त निस्पृह आहेत, जे अंतर्बाह्य पवित्र आहे, शुची शुचिर्दक्ष अंतर्बाह्य पवित्र आहेत, जे दक्ष आहे, उदासीनो गतव्यथा, जे उदासीन आहे, निर्भय व फलाच्या इच्छेने कोणतेही कर्म ते करत नाहीत, म्हणजे फलाच्या इच्छेने कर्म न करणारे ते आहे. आणि असे असणारे भक्त मला प्रिय, यो मद भक्त समे प्रिया, नाही का? सर्वारंभ परित्यागी यो मद भक्त समे प्रिया, ते भक्त मला प्रिय आहेत असं भगवान सांगतात. आणि माऊली त्याचा विस्तार करत असताना माऊली ज्ञानोबारायांची पहिली ओवी आली आहे की जयाच्या ठाई पांडवा अपेक्षु नाही रिगावा, सुखाशी चढावा जयाचे असनी. एक सांगू का तुम्हाला, सुखाशी चढावा जयाचे असणे यावर 3 प्रवचन होऊ शकतात. आता आपण ती ओवी घेऊन प्रवचन करत नाही म्हणून मी विस्तारानं बोलणार नाही, कारण आपल्याला बाकी पण ओव्यांचा अर्थ बघायचा आहे. पण एक लक्षात घ्या, संतांचं, महात्म्यांचं, साधूंचं, भक्तांचं वर्णन करत असताना भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला जे सांगतात ते माऊली आपल्याला सांगतायत की माऊली म्हणतात की अरे ज्यांच्या ठिकाणी अपेक्षाच नसते, जयाशी जयाच्या ठाई पांडवा, पांडवा म्हणजे अर्जुना, जयाच्या ठाई पांडवा अपेक्षे नाही रिगावा, अपेक्षाच नाही, निस्पृह असतात, अनपेक्ष. आणि काय असते हो त्यांच्या ठाई? सुखाशी चढावा जयाचे असणे. अहो ज्यांच्यामुळे सुख वाढते, ज्यांच्यामुळे सुखाचा त्या ठिकाणी विस्तार होतो, ज्याच्यामुळे सुख वृद्धिंगत होते. काय सांगू अहो, हे महात्म्यांचं लक्षण आहे. जे महात्मे आहेत ना त्यांच्यामुळे सुख वाढते. सुख घडो घडी वाढू लागे, सुख घडो घडी, ज्यांच्यामुळे सुखाशी चढावा जयाचे असणे. काय करू, काय सांगू तुम्हाला. अहो या महात्म्यांचं कामच ते आहे ना, नव्हे तुम्हा मला सुखी करण्यासाठीच हे झटतात. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती किती प्रमाणे सांगू. वाढावया सुख भक्तिभाव धर्म, वाढावया सुख भक्तिभाव धर्म. कुळाचारी नाम विठोबाची, कुळाचारी नाम विठोबाची, वाढावया सुख भक्तिभाव धर्म. काय करतात ते संत महात्मे, साधू महात्मे, सज्जन भक्त? हे सुखाशी चढावा जयाचे असन, ज्यांच्यामुळे सुखाला वृद्धी येते, ज्यांच्यामुळे सुख सर्वत्र नांदते, ज्यांच्यामुळे आनंदी आनंद होतो, असे संत ही त्यांचं लक्षण आहे. अनपेक्ष शुचिर्दक्ष, जे अपेक्षा करत नाही परंतु ज्यांच्यामुळे सुखाशी चढावा आहे, सुखाशी चढावा जयाचे असणे. आणि मग माऊली दुसऱ्या ओळीमध्ये सांगतात, काय आहे माहिती आहे का, हे उदार किती आहेत, हे शुचिर्दक्ष म्हणजे पवित्र किती आहेत, किती पवित्र आहेत. काशी क्षेत्र आपल्याला मोक्ष देते, आपल्याला माहिती आहे. माऊली वर्णन करतात, मोक्ष देऊन उदार काशी होय किर, परिवेचे लागे शरीर ते गावी, असं म्हणतात. म्हणतात म्हणजे काय आहे, शास्त्र सांगते ना आपलं. काशीला जर आपला मृत्यू आला तर आपल्याला मोक्ष प्राप्त होते. कारण देहत्यागाच्या समयी भगवान शंकरजी तारक मंत्र आपल्या कानामध्ये सांगतात आणि मग मुक्ती प्राप्त होते. पण काय करावं लागतं त्यासाठी? काशीला जावं लागतं. नाही नाही, काशीला जावं लागतं नाही, काशी करावं लागतं ते म्हणजे मरावं लागतं. मोक्ष देवनी उदार काशी होय किर, परिवेचावे लागे शरीर तये गावी, तिथे शरीर वेचावं लागतं. म्हणजे पवित्र आहे, शुचिर आहे, शुचिर दक्ष म्हटलं ना, पवित्र आहे, तुम्हाला मोक्ष देऊ शकतो, पण तिथे तुम्हाला देह त्याग करावा लागतो. संत तसे नाहीत हे सांगण्यासाठी हे उदाहरण आहे. पुढचं उदाहरण आहे आणखी, हिमवंतु दोष खाय परिजीविताची हानी होय तैसे शुचित्व नोय सज्जनांचे. हिमवंत म्हणजे हिमालय पर्वत, दोष खाय म्हणजे दोषाचा नाश करतो, पापाचा नाश करतो. कोण? हिमालय पर्वत. पण काय सोपं आहे का हिमालयात जाणं? सोपं आहे हिमालय पर्वताला जाणं? सोपं आहे का? अहो सोपं म्हणजे काय, इथून फ्लाईटने जायचं, तिथं उतरायचं, तिथून छोट्या मोठ्या गाड्या करायच्या आणि जायचं. पण हिमालय पर्वतावर चढता येते का? अशक्य असं मी म्हणत नाही, अवघड आहे, कठीण आहे. एखादा बर्फाचा तुकडावरून पडू शकतो जाताना, दरड कोसळू शकते बर्फाची, इजा होऊ शकते, हानी होऊ शकते. महाराज म्हणतात जीविताची हानी होय, हिमवंतु दोष काय परिजीविताची हानी होय तैसे शुचित्व नोहे सज्जनांचे. म्हणजे हिमालय पर्वत पवित्र आहे, तुम्हाला त्या ठिकाणी तो शुचित्व देईल, तुमचे दोष खाईल, तुमचं पाप नाहीसं करेल, पण जीविताच्या हानीची शक्यता आहे. तैसे तैसे नोहे तैसे शुचित्व नोहे पण सज्जन माणसाचं, साधू माणसाचं, महात्म्यांचं, भक्तांचं तसं नसते हो. <laughs> त्यांचं शुचित्व तसं नाही. शुचित्वे शुची गंगा होय आणि पापतापही जाय, परी तेथे आहे बुडणे एक. गंगेतनं, गंगेमध्ये आंघोळ केली तर पाप नाश होतो. म्हणजे गंगेत बुडी मारावी लागते, मारावी लागते की नाही? आता कुंभमेळा चालू आहे ना, बघितली की चेंगराचेंगरी कशी झाली? <laughs> कुंभमेळ्यामध्ये प्रयागराजमध्ये त्रिवेणी संगमामध्ये स्नान केलं तर होऊ शकते तुमची पापपासून मुक्ती होऊ शकते. पण त्रिवेणी संगमाला जायला एवढ्या गर्दी शक्य आहे का? ज्यांना शक्य आहे ते गेलेत, पण भाग्यवान आहेत ते, नाही असं नाही. शुचित्वे शुची गंगा होय आणि पाप तापही जाय, परी तेथे आहे बुडणे एक. तिथं बुडावं लागतं, एकदा बुडकी मारावी लागते. पण आमच्या संतांचं कसं आहे, पाप ताप दैन्य जाय उठा उठी झाली या भेटी हरिदासाची. पाप ताप दैन्य जाय उठा उठी, उठा उठी महाराज, पाप तसंच निघून जाते. काय सांगावं? हो, त्यांचं चरण देखलं, चरण बघितलं ना, कशाला महाराज त्याहीपेक्षा पुढे जाऊन सांगू का? अहो त्यांचं नाव जरी घेतलं तरी पुण्यवंत भावे, घेता सज्जनांची नावे, घेता सज्जनांची नावे, घेता सज्जनांची नावे. हे विष्णुदास जे आहेत, हे हरिभक्त जे आहेत, हे भक्त जे आहेत ना महाराज, हे आपोआप त्यांच्या सानिध्यात आलं ना तसंच पुनीत करतात.
इथे जीविताची हानी करावी लागत नाही. इथे काय खूप कष्ट आहे असं नाही महाराज. सहज संतांचा संग जर झाला, संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळणी जाये. संतांचा संग जरी झाला महाराज, तरी संतांची भेट जरी झाली, भाग्याचा उदय ते जोडी भाग्य उदयाला येईल. काय किती प्रमाणात येते मला खूप बोलता येईल त्या विषयावर, पण आपला विषय एक लक्षात ठेवायचं, गंगेचं शुचित्व, गंगेच्या स्नानानं आपलं शुचित्व, गंगा आपल्याला शुचित्व देतं, हिमवंत आपला दोष नाहीसं करतं, काशी आपल्याला मोक्ष देते. पण तिथे खूप टर्म्स अँड कंडिशन आहेत. पण संतांच्या ठिकाणी महाराज तसं कुठलाही प्रकार आपल्याला पाहायला मिळत नाही. संतांचं दर्शन झालं, संतांचं दर्शन झालं रे झालं की आपला उद्धार होतो, आपल्याला ते पवित्र करतात. आपणा सारिके करीती तात्काळ आपल्यासारखं करतात. पुढे माऊली असं म्हणतात, खोलिये पारू नेणीजे तरी भक्तीनं बुडीजे रोकडाची लाईजे नमरता मोक्षू. अर्थात माऊली असं म्हणतात, तीर्थाच्या खोलीला त्या ठिकाणी पार नाही, भक्तांना इथे बुडण्याची धास्ती नसते, उलट जिवंतपणे मोक्ष अपरोक्ष मोक्ष प्राप्ती होते. म्हणजे संतांच्या संगतीमध्ये, भक्तांच्या संगतीमध्ये भक्तीच्या सागराला खोली किती असू द्या हो, पण तिथं बुडण्याची शक्यता नाही. रोकडा म्हणजे नगदच तिथं त्या ठिकाणी मोक्ष आपल्याला मिळतो. संतांचे निअंग लगे पापा ते जिनने गंगे तेने संत संगे शुचित्व कैसे. संतांच्या संगतीनं गंगेला सुद्धा स्वतःचं पातक घालवावं लागतं. संत संगतीचं पवित्र पावित्र्य किती सांगावं महाराज. अहो, जी गंगा, जे तीर्थक्षेत्र, जे तीर्थ आपल्याला पवित्रता आणतात महाराज, ज्या तीर्थांमुळे त्यांच्या तीर्थामध्ये स्नान केल्यानं आपल्याला पवित्रता येते, आपले पाप नाहीसे होतात असं आपण समजतो, ते तीर्थ या पाप्यांच्या स्नानामुळे त्यांना आलेलं मालिन्य घालवण्यासाठी, त्यांची मलिनता घालवण्यासाठी या संतांच्या ठिकाणी येतात. म्हणजे संत किती मोठे असतील, हे भक्त किती मोठे असतील. एकच प्रमाण सांगतो, कारण आपल्याला आणखी पुढे चिंतन भरपूर करायचं आहे. तुकोबारायांचं प्रमाण आहे बाबा. हे सर्व तीर्थ या भगवत भक्तांच्या पायापाशी येतात. मला तीर्थेत या ठाया, तीर्थेत या ठाया, येती पुनीत व्हावया, येती पुनीत व्हावया, पर्व काळ पाया तळी वसे वैष्णवा जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर. अर्थात तीर्थे दया ठाया येती पुनीत वाया, असे हे तीर्थ गंगा यमुना सरस्वती कुठलंही तीर्थ असू द्या हो, ते संतांच्या ठिकाणी येतं पुनीत होण्यासाठी. एवढं संतांचं महत्व आहे. अशी संतांची लक्षणं आहे. असे संत, असे भक्त भगवान म्हणतात यो मत भक्त समी प्रिया. माऊली पुढे जाऊन वर्णन करतात, म्हणून असो जायसा शुचित्वे तीर्था कुवासा जेणे उल्लंघवले दिशा मनोमळ. म्हणून ज्यांच्या पावित्र्याचा तीर्थांनीही आश्रय करावा, ज्यांच्या पावित्र्याचा आश्रय तीर्थसुद्धा करतात महाराज. आतू बाहेरी सुखाळू सूर्यदैसा उजाळू आणि तत्वातीता पायाळू देखनाजू. का हो, सूर्य आत बाहेर प्रकाशित आहे की नाही? का आतमध्ये अंधार आहे बाहेर प्रकाश आहे, बाहेर अंधार आहे आतमध्ये प्रकाश आहे? आत आणि बाहेर <clears throat> जो आचार विचाराने सूर्याप्रमाणे आत आणि बाहेर निर्मळ आहे, पवित्र आहे, गूढ तत्वज्ञान रूपी ठेवाच्या पायाळूप्रमाणे जो देखण आहे, जो आत आणि बाहेर चोख आहे, निर्मळ आहे, पवित्र आहे, म्हणजे अंतर्बाह्य पवित्र आहे महाराज. काही लोक बाह्य अंगाने पवित्र असतात, आतमध्ये कसे असतात माहिती नाही. आपण शुद्ध होतो ना, अंतर्बाह्य शुद्ध असावं की नाही? आंघोळ केली की आपण शुद्ध होतो, साबण लावले की आपण स्वच्छ होतो. स्वच्छ आणि शुद्ध यात फरक आहे की नाही? साबू लावा, शॅम्पू लावा, वरच चामडी आपली शुद्ध होईल, स्वच्छ होईल, पण शुद्ध होईल का? शुद्ध आणि स्वच्छमध्ये फरक आहे. इथे अंतर्बाह्य जर शुद्धता पाहिजे आहे, अंतर्बाह्य जर पवित्रता पाहिजे आहे, तर संतांच्या प्रमाणे संतांच्या अंगसंगाला आपल्याला लागावं लागेल, त्यांची संगती करावी लागेल. आतू बाहेर चोखाळू सूर्योदयसा उजारू आणि तत्वाचा पायाळू देखनाजू व्यापक आणि उदास जैसे का आकाश तैसे जयाचे मानस सर्वत्र का. जसं आकाश व्यापक आहे महाराज, उदास आहे. किती व्यापक आहे आकाश सांगता येते का? उदास आहे म्हणजे कसं आहे? कुणाच्याही बाबतीत आकाशाचा विचार करत नाही की याला मी घेत नाही, त्याला मी घेत नाही, किंवा वारा वाहत चालला, जोरात चालला, हळू चालला, कमी चालला, काही घेणं देणं नाही. उदास आहे, व्यापक आहे. तसे हे संत उदास आणि व्यापक असतात, त्यांचा व्यवहार तसाच चालतो. संसार व्यर्थे पिटला तो नैराश्य विनाटला व्याधातून सुटला विहंगमू जैसा. व्याधाच्या हातून सुटलेला पक्षी जसा संकटमुक्त म्हणावा तसा ज्याला निरक्षतेने शोभा आणली तो संसार तारापासून सुटतो. पारध्याच्या हातून बाण सुटला, आणि तो व्याधाला लागला नाही, व्याध वाचला. तसं तसे संसारामध्ये राहून सुद्धा संसारापासून दूर असतात. असं आहे महाराज. तैसा सतत सुखे कोणीही टवचन देखी निजे गताविषयी लज्जा जेवी. प्रेताला जशी लज्जेची तमा नसते त्याप्रमाणे तो सतत आत्मसुखात असल्याने त्याला चित्ताला कसलीही टोचणी नाही. मी काय सांगतो आपल्या लक्षात आलं नाही. हे संतांची, महात्म्यांची, भक्तांची लक्षणं आहेत. अशा लक्षणांनी युक्त असलेले भक्त यो मद्भक्त समीप्रिया, ते भगवंताला आवडतात. पुढच्या ओळीमध्ये माऊली म्हणतात, तैसा सतत जो सुखे आणि कर्मारंभाला जया अहंकृती नाही अंगी, जैसा निरिंधन आगी विझोनी जाय. काय सुंदर वर्णन आहे हो. लाकूड नसलेला अग्नी जसा आपोआप शांत होतो तसा कर्म सुरू करण्याविषयी ज्याच्या मनात अहंकार वृत्ती नसते. सर्व बघा श्लोकामध्ये आला नाही शब्द सर्वारंभ परित्यागी. बघा आग लागलेली आहे, शेकोटी पकडा, चूल पकडा, शेकोटी पकडा, काय पकडा, आग लागली. आता त्यात काही टाकलंच नाही, इंधनच टाकलं नाही, म्हणजे लाकूड टाकला नाही, कचरा टाकला नाही, कागद टाकला नाही, रॉकेल टाकला नाही, काहीच टाकलं नाही, ते प्रज्वलित राहील का? ते पेटेल का आणखी? नाही ना. तसं कुठल्याही विकारांची त्यामध्ये भर न टाकता इंधनच जर टाकलं नाही तर जशी आग त्या ठिकाणी वाढत नाही तसं कर्मारंभालागी कर्म करायचं पण त्याची अपेक्षा करायची नाही, त्याला वाढायसाठी काही अहंकृती मी केलं असं म्हटलं नाही तर ते वाढेलच कसं. माऊलींनी या सुंदर उदाहरण दिलं की लाकूड नसलेला अग्नी जसा आपोआप त्या ठिकाणी शांत होतो तसं कर्म करत असताना तर अहंकार बुद्धी जर आपली नसली ना महाराज, ज्यांच्या मनात अहंकार बुद्धी नसते त्या कर्माला त्या ठिकाणी कुठलाही दोष नाही. मी करतो, मी करतो, मी केलं हा भाव नसला की मग जैसा निरंजनागी विझोनी जाय तैसा उपशमोची भागा जयाशी आला पैगा जो मोक्षाची अंगा लिहिला असे. अर्जुना हा ठावोवरी जो सोहम भाव सरोवरी तो द्वैताची पैल तरी निगो सरला. या दोन्ही ओवीचा अर्थ जर बघितला, अशा प्रकारे लक्षणाने युक्त जे असतात त्यांना मोक्ष साधनातील अंगापैकी उपशम त्यांच्या वाट्याला येतो. अर्जुना अशा प्रकारे त्यांची वृत्ती सदैव आत्मस्वरूपाकार झाली, म्हणजे अर्जुना हा ठावोवरी जो सोहम भाव सरोवरी, यांची वृत्ती ही आत्मस्वरूपाची झाली, सोहमकार झाली, अशांना कुठलाही द्वैत त्यांच्यात राहत नाही. त्यांच्या दृष्टीने द्वैत नसल्यामुळे ते मोक्षाला सहज त्या ठिकाणी प्राप्त होतात.
पुढे जाऊन वर्णन करतात माऊली, ओवी आपल्या समोर ठेवतात की भक्ती सुखा लागी आपण पचे दोही भागी, वाटून अंगी सेवकी वाणी. बघा, असे भक्त जे खरं तर परमात्मा स्वरूपात बनलेले असतात, हे साधू संत महात्मे भक्त, सगुण भक्ती करणारे भक्त संत पदाला प्राप्त होतात महाराज. आणि एकदा त्या पदाला गेले की ते भगवंतापासून वेगळे राहतच नाही. पण त्यांनी स्वतःहून तो भेद त्या ठिकाणी निर्माण केला. भक्ती सुखालागी आपण पचे दोही भागी, वाटून अंगी सेवके बाणी. त्यांनी दोन भाग केले, एक भक्त आणि देव. आपल्याला अभंग माहिती आहे, बरेचदा मी सांगितला पण, तू देव मी भक्त ऐसे करी, तू देव मी भक्त ऐसे करी. तू देवा देव आणि मी भक्त, हे दोन भाग केले कशासाठी? पुन्हा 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 देवाची भक्ती घडावी म्हणून. एरा नाम मी ठेवी, मग भजती ओज भरवी, न भजत्या दावी योग्या जो. दोन भाग केले, दुसऱ्या भागाचं नाव देव ठेवलं. अभक्त किंवा भजन न करणारे जे आहेत त्यांना जो योगी भजनाची रीत आचरण करून दाखवतो. त्याचं कारण असं आहे, यांना भजन करायची आवश्यकता नाही, भक्ती करण्याची आवश्यकता नाही, हे मुक्त आहेतच आहेत, ते ब्रह्मस्वरूपाला प्राप्त झालेच आहेत. पण तुम्हा मला अभक्तांना या मार्गाला लावण्यासाठी तिथे, मला सांगा, मी मागे पण बोललो होतो ना, माऊली ज्ञानोबारायांना तुकोबारायांना वारीला जायची आवश्यकता आहे का? पण ते कशाला जातात? तुम्ही आम्ही गेलं पाहिजे म्हणून. आणि म्हणून त्यांनी दोन भाग केले. माऊली म्हणतात की भक्ती सुखा लागी आपण पचे दोही मागी, वाटून या अंगी सेवके बाणी, एरा नाम मी देव, एक नाव देव ठेवलं. मग भजती ओज भरवी, न भजत्या दावी योगी आजू. जे फक्त भजन करत नाही ना, किंवा जे अभक्त आहेत त्यांना दाखवण्यासाठी त्यांनी हे केलेलं असते. त्याच्या आम्हा व्यसन आमुचे तो निज ध्यान, किंबहुना समाधान तू मे, त्या लागी मद रूपायेने, तयाची मदयित असने, तया लोन की जे जीवे प्राणे ऐसा पडी. वा, काय माऊलींनी सुंदर वर्णन केलं महाराज. माऊली म्हणतात तयाचे आम्हा व्यसन. एखादं व्यसन लागतं ना हो, व्यसन सुटत नाही. देव म्हणतो मला त्याचं व्यसन लागलं. कोणाचं? अशा भक्तांचं, जे भक्त माझ्या स्वरूपाला प्राप्त होण्यासाठी सुद्धा प्राप्त झाले, अहो जे माझ्या स्वरूपाला विलीन झाले, नवे नवे मीच बनले, ते सुद्धा माझी भक्ती करण्यासाठी धडपडतात. तयांचे आम्हा व्यसन आमुचे तो निज ध्यान, किंबहुना समाधान. आमची ते निज ध्यान आहे म्हणजे त्यांची पूजा मी करतो. आता काय सांगू मी तुम्हाला, भक्त कोणाची पूजा करतात? तुम्ही आम्ही कोणाची पूजा करतो? पांडुरंगाची, देवीची, गणपती, जे असेल ते. पण तो देव कोणाची पूजा करतो? देव भक्ताची पूजा करतो. आता सांगू का, नारद मुनी एकदा देवाकडे गेले वैकुंठाला आणि भगवंताला विचारतात, आई साहेबांना विचारतात, कुठे आहे देव, कुठे आहेत? म्हणजे देव आतमध्ये पूजा करतात. पूजा कुणाची पूजा करतात काय माहिती नाही बाबा, पण पूजा करतात. नारदांनी उत्सुकतेपोटी देवाला विचारलं, देवा कुणाची पूजा करतो रे? देव म्हणतात, नारदा या या, मला तुमची पूजा करू द्या, कारण घाली संताशी आसने. अहो म्हणे माझी पूजा, हो तुमची, पण ठीक आहे मी आलो म्हणून आता ठीक आहे, अतिथीची पण पूजा करतातच ना. देव म्हणतो, देवा नारद म्हणतो, देव म्हणतो नारदा तसं नाही रे, मी तुमची पूजा करतो, मी भक्तांची पूजा करतो. नारद म्हणतात मला बघू दे तुझा देवहारा. देवहाऱ्यात कोण होतं महाराज? देवहाऱ्यामध्ये कोण? देवहाऱ्यामध्ये देवाचे भक्त कोण असणार? आजही देव पूजा करत असेल ना हो? माझ्या ज्ञानोबा माऊलींची, तुकोबारायांची, नाथरायांची पूजा देव करत असेल. कारण स्वतः देव म्हणतो ना, माऊली वर्णन करतात, त्याच्या मा व्यसन आमुचे तो निज ध्यान, किंबहुना समाधान तो, किंबहुना समाधान तो मिळे तै. अर्थात आम्हाला त्याचा छंद लागला, आमच्या चित्ताला त्याचे ध्यान असते. फार काय सांगू, तो भेटेल तेव्हाच आमचे समाधान होते. आमचं समाधान फक्त त्याच्या भेटीनं, त्याच्या पूजेनं, त्याच्या दर्शनाने, त्याची सेवा केल्याने होते, असं स्वतः भगवान म्हणतात महाराज. त्या लागी मज रूपायने, तया जिने मज येत असणे, तया लोण की जे जीवे प्राणे ऐसा पडे. त्याच्यासाठी मला साकार व्हावं लागलं. काय सांगू, माझं राहणंही त्याच्यासाठीच आहे. त्या भक्तासाठी, त्या साधूसाठी, त्या संतासाठी मी आलो, सगुण रूपाने आलो, असं त्या ठिकाणी भगवान म्हणतात. माऊलींनी ही शेवटची ओवी म्हणजे 89 क्रमांकाची ओवी, 189 क्रमांकाची या ओवी या श्लोकावरती ठेवली. अत्यंत महत्त्वाची ओवी आहे. माऊली म्हणतात, तया लागी माझं रूपायने, तया जिने माझं येत हसणे, तया लोण की जे जीवे प्राणे ऐसा पडे. भक्तासाठी मी साकार रूपाने जन्माला आलो, अवताराला आलो, असं भगवान म्हणतात. महत्त्वाची ओवी आहे. आपल्याला जास्त विस्तारानं चिंतन करता आलं नाही, जमलं तर पुढच्या भागामध्ये आणखी चिंतन करू, नाही का? कारण पुढचा पण आपल्याला श्लोक बघायचा आहे. आज तुर्तास आपण इथेच थांबू. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, पुढचा श्लोक पुढच्या ओव्या घेऊन चिंतनासाठी. आज आपण येऊन पोचलेलो आहोत श्लोक क्रमांक 16 आणि ओवी क्रमांक 189 पर्यंतचं चिंतन आपलं झालं. पुढच्या भागामध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. माऊलींचं एकदा भजन करा.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, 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 श्री ज्ञानदेव, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. पुंडलिक दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.